नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर बाकीचं काम सगळं आवरून देवपूजापासून सुरुवात केलेली व्हिडिओला. तर आज आहे कामिका एकादशीची. कामिका एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि एकादशी उचा उपवास पण असतो. तर देवपूजा, थोडीशी फराळ ही करून आपण शेतात जाणार आहोत, कारण शेतात आपलं थोडंसं काम आहे. आणि हे आहे ना, तर हे आपल्या शेतातला जायचा रस्ता आहे. तर ट्रॅक्टर ऊसाचे ट्रॅक्टर हे काढायला आपल्याला इथूनच रस्ता आहे. आणि हे दोन्ही साईडचा ऊस आहे तो आपलाच आहे. आणि हे गवत बघा किती झाले. तर रात्रीचं दाऱ्यावर ह्याच्यावर यायला विचू काढायचं खूप भीती वाटते ह्यातून, इतकं गवत झालेलं आहे हे. आणि आणि पावसाळा आहे तोपर्यंत ह्याला 2-3 वेळा तर हे गवत कापून न्यावं लागतं आपल्याला, इतकं हे गवत वाढतं. तर हे कापायचंच आहे 2-4 दिवसामध्ये आपल्याला, कारण दाऱ्यावर ह्याच्यावर पण यावं लागतं. तर ते चुकाट्यासाठी ते पण बरोबर नाही ना. हे आहे आपलं सोयाबीन जे 10-12 दिवसापूर्वी आपण डुबून काढलं होतं, तर डुबल्यापासून चांगलं अजून सोयाबीन आपलं आलेलं आहे. आणि डुबल्यानंतर एक पाणी द्यायचं चाललेलं होतं, पण आपल्याला एक पाऊस झाला, म्हणजे जास्त पण नाही, पण म्हणजे एक जे पिकाला पाणी देतो तेवढा पाऊस झाला, त्यामुळं पाणी द्यायचं आपलं कॅन्सल झालं. आणि हे जे रान आहे ना, तर ते जरा मशागत झाली नव्हती उन्हाळ्यात आपले, कारण हे 1.5 एकरची वाटणी आहे ह्याची सोयाबीनची. ह्याच्यामध्ये अगोदर आपले सीताफळं होते. तर सीताफळात काय ते योग्यच वाटलं नाही, कारण कितीही त्याला मेहनत केली काही केलं तरी एक तोडा हे व्यवस्थित झाला की दुसऱ्या तोड्याला त्या फळामध्ये आळ्याच पडत होत्या. तर त्यामुळं आणि वर्षातून एकदाच फळ येतं आहे, त्याच्यामुळं ते काय परवडलं नाही आपल्याला. 2 वर्षे फळधारणा पण आपण केली, करून बघितली, हे केली, पण ते काही नाही त्याचा उपयोग. तर 2 एकर आपण सीताफळं लावली, तर अर्धा एकर अजून आपलं तसंच आहे, कारण पाऊस आल्यानंतर ते काढणं पण झाडं झाले नाहीत आणि त्याची कटई पण नाही झाली. तर असंच ते पडून अर्धा एकरचं वावर आपलं म्हणजे तसंच पडून येते. तर हे जे गवत आहे तर ते काट्याचं गवत आहे, ह्याला म्हणजे काय म्हणायचं ते पण कळत नाही, कारण हे जर का निब्बर झालं तर ह्याला एक ऊस असते, बारीक बारीक काटे असते, ते हातात घुसतात. इतकी आग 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 नुसती चुनचुन चुनचुन होती. लहान आहे तोवर काढलं तर ठीक, निब्बर झाल्यानंतर तर हे ह्याला म्हणजे हातच लावू वाटत नाही. बाकीचं काय आपल्या ह्या सोयाबीनमध्ये गवत नाही, फक्त हेच गवत आहे. आणि ज्यावेळेस सोयाबीन पेरली त्यावेळेस एवढं काही हे नव्हतं, थोडीशीच ओल होती, त्यालाच आपण सोयाबीन पेरली होती. पण उगवताना थोडी पातळ वाटत होती, पण चांगल्या आली सोयाबीन, चांगल्या पद्धतीने आपली आलेली सोयाबीन. थोडं विहिरीवर जायचे, मोटर चालू करायची आपल्याला, कारण ह्याच विहिरीचं पाणी आपल्याला घरी असतं प्यायला, म्हणजे गायांचं ह्याचं त्याचं आपण जे पाणी वापरतो ते ह्याच विहिरीचं पाणी आपल्याला. आणि जरी पाऊस काळ थोडासा कमी असला तरी पण ह्या विहिरीचं पाणी कमी होत नाही. म्हणजे प्यायचं जे भागतं आपलं घरचं जे आहे गायांचं ह्याचं आपलं पाणी ते ह्याच विहिरीहून असतं. आणि एकदम चढावर ही विहीर आहे, त्यामुळं ओढा नाला असं काहीही नाही ह्याच्यात की पाणी येतं असं म्हणून. तर हे खोपे बघा किती चिमण्यांनी केले ते. आता तर नाही काही, पण असं वाटतं की पक्षी ह्याच्यात पडत असणार आहे. पण ज्यावेळेस आपल्याला हे विहिरीचं बांधकाम करायचे, ज्यावेळेस बांधकाम करायचे त्यावेळेस हे झाडं तर तोडावंच लागणार आहे. पण मोटर तर चालू करायला आलो होतो आपण, पण लाईट काही नाही आहे आता. तर बघू अजून तासाभराने यावंच लागणार आहे, कारण आपल्याला पाणी नाही आहे घरी. मोटर चालू करायला पाणी तर नाही, पण हे सीताफळं थोडेसे साईडला थोडे बांधावर ठेवलेले 2-4 झाडं, तर त्याला अशा पद्धतीने सीताफळं आलेले तर ते सीताफळं तोडून नेले. आणि सकाळी ह्या गाया बांधल्या होत्या आपण, जे की आपल्याला हे गवत मोडायचं म्हणून आपण एकदा कापून घेतलं आणि नंतर ठेवलं होतं. पण हे 2 दिवसात जर काही झालं, पाऊस नाही आला तरच आपल्याला हे मोडता येईल, नाही तर मग आहे त्यालाच अजून खाती टाकून आपल्याला एकदा दिवाळीपर्यंत हे करावं लागणार आहे. कारण पाऊस जर का आला तर त्याच्यात काहीच म्हणजे रोटरही चालणार नाही, नांगरही चालणार नाही. तयार तर करून ठेवलेलं आहे आपण, पण बघू आता काय होते पावसाचं, कारण पावसाचं वातावरण झालेलंच आहे. आणि हे जे गवत आहे ते हे आहे ते गोपी किसान आपण गवत लावलेलं होतं. इतकं बेकार गवत आहे ना, खरंच माझी तर इच्छाच नाही राहिलेली की ते गवत कधी लावावं म्हणून. म्हणजे निब्बर नाही असं, म्हणजे लहान आहे तोपर्यंत जरी कापलं तरी पण हाताला सारखी हे जखमच होती, दुखापतच होत होती. इतकं बेकार कापतं हे. एकदम कवळं जरी आहे तोपर्यंत जरी कापलं तरी पानाला जरी अशी थोडी वड बसली तरी इतकं बेकार कापते. तर ते गोपी किसानचं आपल्याला मोडूनच टाकायचं होतं. तर ते थोडंसं होतं बी बी भेटतं त्याचं बी लावलेलं होतं. आणि हे जे आहे ते गजरे गवत ते पण 2.5 वर्ष झालेलं होतं. तर ते पण जरा असं बारीक एकदम शिपुरल्यासारखं येते, त्याच्यामुळं असे ठोंबड्या ते कुजल्यावाने झालेले आहेत. तर एकदा कापताना आपण सगळं ते ढिगारे घालून ठेवलेले होते, तर ते जाळायचं काम चालू आहे. आणि डबल थोडासा जरा पाऊस झाला त्यामुळे हे फुटलेलं होतं, तर गायांना सडका दिला. आणि आपल्या ज्या 2च गाया इथल्या असं म्हणजे रानात असं बांधल्या हे केलं तर खात्यात, बाकीच्या गाया आपल्या काय खात नाहीत. तर त्या 2च गाया बांधल्या होत्या. डबल एकदा पाणी पाजून डबल आणून बांधल्या, कारण थोडंसं राहिलेलं आहे. तर हे जाळायचं काम चालू आहे. हा जो व्हिडिओ आहे तो एकादशी दिवशीचा आहे आणि ह्या तुम्हाला उद्या येईल. आणि ह्या उष्णतेने आणि ऊन पण खूप पडलेलं आहे, त्याने नुसती दमछाक झाली, इतकी गरमी झाली भयंकर.
तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.